कला अकादमीची पन्नासवी कोकणी सर सोपली सोमारा निकालूय जाहीर झालो मात आता वयल्यान वादाची कीट उसळ्या साबार इनामा वांगडाच लेखक नाट्य नाट्यसहित्येक पुरस्कार दितात पूण हे खेपे लेखनाक पहिले इनाम देऊना दुसरे दिला हाचेर हे इनाम मिळिले युगांक नायक हा हरकत घेतल्या निषेध म्हणून आपण दुसरे इनाम स्विकारचो ना असे ते म्हणतात नमस्कार तुम्ही पळयतात भांगरभू कला अकादमीच्या पन्नासवे कोकणी नाट्य सर्ती सियावर राम गिमोणे दिवचल हे संस्थेच्या भोगपर्व या नाटकात पहिले इनाम फावो झाले रसरम उगवे हांच्या जनेल नाटकात दुसरे इनाम फावो झाले श्री सातेरी कला मंच सत्तरी हांचे काणी तशी जुनीच पूण ह्या नाटकात तिसरे इनाम फावो झाले तसेच अंत्रुज घुडयो फोड्या हांचे बापू गांधी आणि दी हाऊसिंग बोर्ड कॉलनी रेजिडन्सी असोसिएशन साखळे हांचे अस्तुरी ह्या दोनूय नाटकांक उमेद वाडोवपी इनामां फावो जाल्यात दिग्दर्शना खाती पर्वचे अश्वेश गिमोणकार हां पहिले जनेचे निलेश महाले हां दुसरे इनाम जाल्यार काणी तशी जुनीच पूण नाटकाचे साबलो गांवकार हांकां तिसरे इनाम फावो जाला वैयक्तिक अभिनया खाती दादले श्रेणीत बापू गांधी नाटकाचे बापू गांधी पात्र करपी रघुनाथ साकोडेकार हांकां पहिले इनाम जाल्यार होमकण नाटकचे आद्मिनीस्त्र दोर हे पात्र करपी रामा गावस हांकां दुसरे फावो झाला जाल्यार बायला श्रेणींत काणी तशी जुनीच पूण नाटकाचे सासा हे पात्र करपी दिव्या गावस हांकां पहिले इनाम जाल्यार बापू गांधी नाटकाचे भक्ती हे पात्र करपी सुविधा बकले हांकां दुसरे इनाम फावो झाला भायर लेखना खाती पहिले इनाम दिनासतना थेट दुसरे इनाम दिले हे इनाम देशराग या नाटका खात युगांग हांका फो झाले लेखकाक पहिले इनाम देऊ निर्णयाक लागून आपूण दुःखी झाला असे सांगून युगांग नायक हांणी दुसरे इनाम घेवपाक न्हयकार दिला कला अकादमीच्या नायक हांणी खर नाराजी उक्तायल्या मजगती जाणकारांनी समिश्र प्रतिक्रिया दिल्या नेमावळ प्रमाण परिक्षकांचो निर्णय अशें कांय जाणांचें मत आसा जाल्यार प्रयोगाच्या आधाराचे परीक्षकांक पहिले इनाम जाहीर करू येताले असे थोड्यांचे मत असा लेखन श्रेणीत परिक्षकांनी पहिले इनाम हाडून फक्त दुसरे इनाम जाहीर केले पहिले इनामाक कोण पात्र थारूंक ना म्हणून ते जाहीरच हो निकाल जाहीर जातक दुसरेच दिसा नायक हांनी ह्या निकालाचे खर आक्षेप घेतलो युगांग नायक हांनी कला अकादमीच्या अध्यक्षांक बरयल्ल्या पत्रात म्हला सोशल मिडियाचे तांचे पत्र व्हायरल झालं हाचे ज्या जणांचं प्रतिक्रिया आल्यात आता या कला अकादमीच्या पन्नासवे कोंकणी नाट्य सर्तीच्या निकालाचा विषय बरो चर्चेत आला हाचेर तुमचे मत किं ते कमेंट करून कळयात भांगरबीचो चे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा तसेच फेसबुक इंस्टाग्राम ट्विटर आणि व्हॉट्सॲप चॅनल फॉलो करा